स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वती पते हर हर महादेव. आपल्या छोट्याशा मुलीसोबत हिमालय आपल्या दरबारामध्ये बसलेला असताना हिमालयाच्या राजदरबारात नारद मुनींचं आगमन होतं आणि नारद मुनी या मुलीला बघून सांगतात की ही खूपच दिव्य आणि जगातली महाशक्ती बनून जन्माला येईल. पण हिमालयाच्या मनामध्ये आपल्या मुलीला पती कसा मिळणार हाच एक प्रश्न आहे. आणि तो नारदाला विचारतोही की मुनिवर, माझ्या मुलीचा पती कसा असेल मला सांगा. बापाच्या मनातल्या भावना हिमालयाने व्यक्त केल्या आणि नारद मुनींनी जे सांगितलं ते चिंता वाढवणारं होतं. काय असतं, कोणत्याही बापाला म्हणजे पद्धत बदलली आहे आता, आईला जास्त वाटतं. काय असते बघा, आपल्या अपेक्षा कशा असतात आता सुद्धा विवाह जुळवताना. आपली मुलगी थोडीफार शिकली ना की एक तर सरकारी नोकर मिळावा, नसेलच जमत तर डॉक्टर इंजिनियर असावा, इंजिनियर असला तर एकुलता एक असावा, एकुलता एक असेल तरीही तो पुण्यात राहणारा असावा, पुण्यात त्याचे मायबाप राहता कामा नयेत, तो पुण्यात एकटा राहणारा असावा, बहीण वगैरे कुणी असेल तर तिच्या लग्नाची जबाबदारी असता कामा नये, पुण्यात त्याचा फ्लॅट असावा, किमान 2 BHK तरी असावा, 3 BHK असेल तर उत्तम, 2 BHK असल्यावर जाऊन राहता तरी येतं, किमान 2 BHK असावा, एखादी कार असावी. एवढ्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करता करता तो कर्जात अख्खा बुडतो आणि पुण्यात फ्लॅट, पुण्यात नोकरी एवढ्यावर खूप छान स्थळ मिळालं असं लोकांना वाटायला लागतं. म्हणजे आता पोरींच्या आईच्या अपेक्षा आधी वडिलांच्या असायच्या, हिमालयावरून सांगतोय, आता आईच्या अपेक्षा एवढ्या वाढल्यात की किमान हे सगळं असावं असं वाटायला लागलंय. आणि नसेल ना असं काय, म्हणजे गावाकडं वाडा आहे, फार मोठी शेती आहे, एक छान गाडी आहे, फार चांगलं स्थळ नाहीये, पण पुण्यात एक फ्लॅट आहे 600 स्क्वेअर फीटाचा, 6 एकर विकून घेतलेला, एक गाडी आहे, त्याच्यावर मरणाचं कर्ज आहे आणि तो साधारणतः 70-80 हजार रुपये कर्जाचे हप्ते फेडण्यात घालतोय. छान स्थळ मिळालं, कोणाचा हस्तक्षेप नाही, ना नणंद ना सासू ना सासरा ना झिकझिक, काय नाही, कोणताही ताण नाही, उत्तम चाललंय, उत्तम स्थळ मिळालं. 1.5 लाख महिना पगार आहे, 18 लाखाचा आहे, 22 लाखाचा आहे, 24 लाखाचा आहे. या सगळ्या गप्पा आपण मारत असतो. आणि बहुतेक घरात जाऊन विचारा, हे असलंच स्थळ मिळावं अशी सगळ्यांची अपेक्षा असते. बरं, पोरांच्या अपेक्षा काही वेगळ्या असतात असं नाही बरं का. चांगली कशी घरात छान काम करणारी असावी, नोकरी करणारी असावी, चांगल्या पॅकेजवाली असावी, आई वडिलांना सांभाळणारी असावी, अपमान करणारी नसावी, याही अपेक्षांचं ओझं वाढत चाललंय. मग अगदी आपल्या 1200 स्क्वेअर फीटच्या घरात, म्हणजे 2000 स्क्वेअर फीट, 1500 स्क्वेअर फीट, 2000 सुद्धा नाही, 1500 स्क्वेअर फीटचा प्लॉट घेऊन त्याला 2 मजली घर बांधताना एकच खोली वर बांधून आयुष्याच्या सगळ्या श्रमाचं साफल्य झालं असं म्हणून घरावर श्रम साफल्य नाव देणारे आणि आपल्याच घरातला राजा बनणारे, घर दोघांचे असे रचू की स्वर्ग त्यापुढे फिका पडे, आपल्याच घराला स्वर्ग समजून त्या स्वर्गाचे अधिपती होणारे, आपल्या पोरीच्या लग्नात एवढ्या सगळ्या गोष्टी बघत असेल तर हिमालय तर मोठाच होता ना, त्याच्या अपेक्षा चांगल्या असणं स्वाभाविक आहे. मग त्यानं विचारलं नारदाला, म्हणाले मुलगा कसा असेल? नारद म्हणले हस्तरेषा तर असं सांगतेय की मुलगा फार भारीच असेल. ते म्हणले भारी म्हणजे? ते म्हणले निर्गुण असेल, नंगा असेल, नुसता निर्गुण असेल नाही, नग्न असेल, योगी असेल, निष्काम असेल, स्मशानातील राख अंगाला फासून वावरणारा असेल, भूताखेतांच्या मध्ये वावरणारा असेल, अंगावर नाग घेऊन फिरणारा असेल, जटा बांधणारा असेल. हा त्याच्या शैलराजाची पुत्री पार्वती एका राजाची पोरगी लग्न कोणासोबत करणार आहे? नंगा भंग्या फकीरासोबत, निष्काम योग्यासोबत, निर्गुण राहणाऱ्या माणसासोबत, स्मशानाची राख अंगाला फासणाऱ्या माणसासोबत. हिमालय म्हणला, नारदा काय हे, हे असं कुठे स्थळ असतं का? दुसरा मध्यस्थ कुणी असताना तर बडवला असता त्या बापाने, पण नारदाला काय म्हणता येतं? ते म्हणले, हे बघ, तू काय विचारलं नवरा कसा मिळणार आहे, मी सांगितलं असा मिळणार आहे.
आता हिमालयाच्या डोक्यात तर सगळं विसरून गेलेलं आहे की आपण जगदंबेचे पिता आहोत, जगदंबाच अवतीर्ण झाली आहे, जगदंबा सुद्धा शिवाशी विवाह करण्यासाठीच पार्वतीचं रूप घेऊन आपल्याकडे आली आहे. हे सगळं वाईप अप झालेलं आहे ना, सगळं सगळं निघून गेलेलं. याददाश्त खो गई थी. कुठला धक्का लागला कोणा ठाऊक, कुठं पडला, ऍक्सिडेंट होऊन पर्वतावरून पडला होता का कशावरून पडला होता, पण एक धक्का असा लागला होता की हे सगळं स्मृती विसरून गेला होता. तो म्हणाला, मुनिवर काय हे, असं कुठं स्थळ असतं का? ते म्हणले असतं का नसतं मला माहित नाही, हिच्या नशिबात असंच लिहिलंय. नारदानी सगळ्यात चांगल्या गोष्टी सांगाव्या की, म्हणावं की महादेव होणार आहे, अहो त्रैलोक्याचा स्वामी होणार आहे, जो निर्माण करतो तो होणार आहे. बरं, महादेवाची अवस्था अशीच होती, अशीच. हे आपलं अंगाला राख फासून त्यातल्या त्यात पुन्हा अजून वैराग्य आलेलं, बायकोनी स्वतःला योगाग्नीनं जाळून घेतलेलं, मग आपल्या प्रियतमेच्या विरहामध्ये अजूनच या सगळ्या जगाचा त्याग करून अगदी समाधी अवस्था लावून बसलेले होते महादेव. त्यामुळं शरीराचं भान नाही, कपड्याचं भान नाही, अंगाला भस्म फासलेलं, निष्काम झालेले. या सगळ्यामध्ये शिव विराजमान असल्यामुळे, सगळे तपश्चर्येला विराजमान असल्यामुळे शिवांच्याकडे चांगलं सांगावं असं काहीच नव्हतं. बरं, आजूबाजूला कोण म्हणजे खंडेरायाच्या लग्नाला आले वराडी कोण कोण, हे जे गाणं आहे ना त्यात तरी सांगता येत होतं हे एक ते एक ते एक आला म्हणून. इथं वराडी म्हणजे भूत, खेत, प्रमथगण, नंदी, हे सगळे वराडी, नाग पन्नग, या सगळ्या वराड्यांचा वावर असणार यांचा. ते म्हणले हे असलं स्थळ मिळणार आहे म्हणजे अवघड काम आहे. हिमालय खट्टू झाला आणि म्हणाला काय करावं, असं नशिबात आहे म्हटल्यावर कसं लग्न करावं पोरीचं, काय करावं काय करावं, हाच एक प्रश्न हिमालयाच्या मनामध्ये. आणि अशाच विचारांना घेऊन खिन्न झालेल्या हिमालयाच्याकडे एकदा पार्वतीच येते. म्हणते, बाबा मी एक स्वप्न पाहिलंय. काय बेटा, काय पाहिलं स्वप्न तू? मी स्वप्न पाहिलंय की एक असा योगी, भस्म अंगाला लावलेला असा पती मिळावा म्हणून मी प्रार्थना करते आहे आणि अशा पतीसोबतच माझा विवाह झालेला आहे. मेना अस्वस्थ होऊन हिमालयाकडे येते आणि हिमालयाला म्हणते, काय हो, कसं होणार हे? तेव्हा हिमालय म्हणतो, नारदांनी वर्णन केलेल्याप्रमाणे मलाही असं पहाटे पहाटे स्वप्न पडलं की अशाच एका पुरुषासोबत आपल्या पार्वतीचा विवाह झालेला आहे आणि तो पुरुष दुसरा तिसरा कोणी नाही तर प्रत्यक्ष शिव आहेत.
शिव म्हटल्यामुळं जरा दोघांच्याही काळजावर ओझं हलकं होतं आणि ते म्हणतात की या शिवाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर कठोर तपश्चर्या करावी लागेल आणि अशी तपश्चर्या केल्याशिवाय शिवप्राप्ती होणार नाही. मग ती कोण करायची? ती पार्वतीने करायची. आणि पार्वती, हिमालय, मेना तिघही शिवाच्या प्राप्तीसाठी तपश्चर्येला आरंभ करतात. शिवपती म्हणून प्राप्त व्हावा यासाठी पार्वती तप करते आहे. शिवाने आपल्या मुलीवर प्रसन्न व्हावं म्हणून हिमालय तप करतो आहे. आणि तिकडे शिव प्रिया विरहाने अगदीच व्याकुळ होऊन दिगंबर अवस्थेत कैलासावर तपश्चर्या करण्यासाठी आलेले आहेत. कैलास पर्वत हा हिमालयावरचाच एक पर्वत, त्या कैलासावर तपश्चर्या करण्यासाठी आले आहेत. आणि या कैलासावर तपश्चर्या करण्यासाठी आलेल्या निर्गुण महादेवाला जाग करून विवाह केला पाहिजे यासाठी उद्युक्त करायचं आहे. कसं करणार, काय करणार, हाच प्रश्न आहे. या निर्गुण रूपात सर्व मोहाचा त्याग करून, कामभावनांचा त्याग करून योगी बनून बसलेल्या निष्काम भक्ती निष्काम साधना करणाऱ्या शिवाला कसं जाग करायचं याच विचारात हिमालय, पार्वती आहेतच आहेत, पण याच्यापेक्षाही मोठी शंका आहे ती देवतांच्या मनामध्ये. कारण पृथ्वीतलावरती तारकासुराने जो उत्पात माजलेला आहे त्या उत्पाताला थांबविण्याची शक्ती शिववीर्यातून जन्मलेल्या पुत्रामध्येच आहे. तो कसा जन्माला येणार हाही प्रश्न आहे. त्यामुळे सगळेच शिवानी या तपातून बाजूला यावं यासाठी प्रयत्न करतायत. काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.